Mahananda डेअरी गुजरातला नेण्याचा डाव असल्याचा आरोप संजय राऊतांनी केलाय. महानंद राज्याबाहेर नेण्याचा प्रयत्न केला तर शिवसेना गप्प बसणार नाही असा इशाराही राऊतांनी दिला. तर प्रकल्प गुजरातला जाणार नाही असं स्पष्टीकरण दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी दिलंय.
की महानंदा सुद्धा गुजरातला न्यायचा प्रकार आणि प्रयत्न सुरू आहे. महानंदा ही महाराष्ट्राची ओळख आहे, ती ओळख सुद्धा आता पुसून टाकली जात आहे. यामागे कोण आहे? महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना हा भ्रष्टाचार, हा घोटाळा दिसत नाही? महाराष्ट्राचे दोन उपमुख्यमंत्र्यांना दिसत नाही की अशा प्रकारे रोज महाराष्ट्रातून एक उद्योग, एक व्यवसाय, एक एक व्यवसाय खेचून ओरबडून नेला जातोय गुजरातमध्ये.
नाही, महानंदचा कारभार गुजरातला जाणार हे पूर्णतः चुकीचं आहे. असे महानंदा ही डबघाईला आलेली संस्था होती, कारण आज महानंदाची अशी अवस्था आहे की ज्या राज्यातील सहकारी संघ आहेत, ज्याचे ते सभासद आहेत, ते सुद्धा महानंदाला दूध घालायला तयार नाही आज.